नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत कलाला हॉस्पिटलमधून घेऊन घरी येतो. तर घरी सर्वजण बसलेले असतात, सर्वांना खूप हसू येत असते. तेव्हा आबा विचारतात की कला बघू हाताला किती भाजले ते. तेव्हा कला आबांसमोर आपला हात धरते. कलाच्या हाताला इतके भाजलेले बघून आबा म्हणतात की अरे बापरे, खूपच भाजले, पण घरामध्ये मलम होते, ते जर लावले असते तर आराम मिळाला असता. तर अद्वैत म्हणतो की हो लावले होते. तेव्हा कला अद्वैतकडे बघत असते. तर अद्वैत कलाकडे बघत म्हणतो की लावले होते, परंतु रिस्क कशाला घ्यायची की काही सेप्टिंग वगैरे झाले तर, म्हणून मी तिला घेऊन हॉस्पिटलला गेलो, कारण डॉक्टरांकडे गेलेले बेटर राहील. ते सर्व ऐकून रोहिणी म्हणते की अद्वैत कमाल आहे, मात्र बायकोची खरंच खूपच काळजी आहे तुला. तेव्हा आबा म्हणतात की अद्वैत एकदम बरे केले, जर तू घरच्या लक्ष्मीची अशीच काळजी घेत राहिलात तर घरात नेहमी प्रसन्नताच राहणार. तर अद्वैत म्हणतो की हो आबा, आणि कलाला धरतो, खरे चल आपण वर जाऊयात म्हणून तो कलाला धरून वर घेऊन जातो. तर सर्वांना खूप हसू येते आणि ते सर्व बघून तर रोहिणी मात्र मनात म्हणते की माय गॉड, हे तर काय बघते मी, सरोज वहिनीला असे कधीही मी मिस केले नव्हते, कारण तिच्यासाठी तरी हे सर्व शूट करायला पाहिजे नव्हते. मी माझा अद्वैत माझा अद्वैत करून बँगलोरवरून घाईने आली असती, म्हणून रोहिणीला खूप हसू येते. कारण रोहिणीची अशी इच्छा असते की सरोज यावेळी येथे असायला हवी होती हे सर्व बघण्यासाठी. त्यानंतर इकडे कॅफेमध्ये काजल त्या गुंडाला कॉफी वगैरे देते. तर तो गुंड लगेच काजलचा हात धरतो. तेव्हा तो मवाली गुंड काजलला म्हणतो की ह्या नाजूक हाताने हे असे मवाली काम केलेले शोभत नाही. सोहमला मात्र खूप राग येतो. सोहम त्या माणसांना म्हणतो की तुम्ही प्लीज असे करू शकत नाही, तुम्ही प्लीज तिचा हात सोडून द्या. तेव्हा तो मवाली गुंड म्हणतो की हे बघ, तू कोण आहेस रे आणि मध्ये पडू नकोस, नाहीतर उचलून तुला माळावर फेकून देईल. तेव्हा काजलला इतका राग येतो. तर सोहम म्हणतो की हे बघा, मी तुम्हाला तिच्याशी असे वागून देणार नाही. तर त्यातील एक दुसरा गुंड उठतो, सोहमला म्हणतो की काय रे, काय करशील, काय करशील. सोहम खूप घाबरलेला असतो. तेव्हा काजल लगेच घाबरत नाही आणि तो तर काही करणार नाही, पण आपल्याला विचारतो की आपण काय करू ते. आणि लगेच काजल त्याचा तो हात इतका हिसकावते आणि त्याला समोर एका टेबलवर ढकलून देते. लगेच दुसरा गुंड धावतच येतो काजलवर. काजल त्याची सुद्धा चांगली धुलाई करते. तेव्हा ते गुंड आणि काजल यांच्यामध्ये चांगलीच मारपीट चाललेली असते. काजल त्यांना पुरून उरत असते. शेवटी ते दोघे सुद्धा एकत्र धावून काजलवर हल्ला करतात, परंतु काजल काही ही आपली कमी नसते आणि काजल त्या दोघांचे तोंड एकमेकांच्या तोंडावर आदळते. तर तेवढ्यात सर्व टेबल, खुर्च्या आणि टेबलवरील सर्व काही सामान पदार्थ हे दानादीन झालेले असतात आणि ते सर्व बघून मॅनेजर धावतच येतात आणि जोराने ओरडत म्हणतात की हे सर्व काय चालले. तेव्हा सोहम तर इतका घाबरलेला असतो आणि काजलसुद्धा. आणि आत्ताच्या आत्ता मी पोलिसांना बोलवील असे जेव्हा म्हणतो तर लगेच ते दोन्ही गुंड धावतच पोलीस पोलीस म्हणून घाबरत निघून जातात.
तेव्हा मॅनेजर काजलला विचारतात की हा सर्व काय तमाशा आहे. तेव्हा काजल सांगायला लागते की बॉस, परंतु ते काही ऐकून घ्यायला तयारच नसतात आणि काजलवर ओरडतात की तुला कामाची गरज होती म्हणून मी तुला काम दिले होते आणि येथे येऊन तू अशी गुंडगिरी करणार चालती हो इथून, या कॅफेला तुझी काही गरज नाही. तर काजल सांगायला लागते की त्यांची चूक होती, परंतु मॅनेजर तर काही ऐकायला तयारच नसतात. हे नुकसान तुझ्यामुळे झाले, त्यामुळे तू याची सर्व नुकसान भरपाई करून दे, नाहीतर इथून चालती हो. काजल म्हणते की अहो पण, तर मॅनेजर साहेब ऐकूनच घेत नाही आणि एकतर तू ही सर्व भरपाई दे, नाहीतर ही भरपाई पूर्ण होईपर्यंत तू येथे काम कर असे काजलला म्हणतात. आणि मागच्या कामाचे कोणतेही तुला पैसे मिळणार नाही, हे जे काही झालेले आहे नुकसान त्याची पूर्ण भरपाई होईपर्यंत तू येथे काम करायचे आणि लगेच आत्ताच्या आत्ता कामाला लाग, आणि असे बोलून ते निघून जातात. काजलचे मात्र कोणीही ऐकून घ्यायला तयार होत नाही. तेव्हा काजलला खूप वाईट वाटते आणि सोहमला सुद्धा खूप टेन्शन आलेले असते. डोक्याला हात लावत काजल मनात म्हणते की आतापर्यंत मी जेवढे पैसे कमवले तेवढे फुकट गेले, खरंच काय नशीब आहे माझं. त्यानंतर इकडे अद्वैत कलाला रूममध्ये सावकाश ये असे म्हणून घेऊन येतो. तेव्हा कला आपल्या हाताकडेच बघत सोफ्यावर बसते. तर अद्वैत म्हणतो की चला आता या निमित्ताने तरी फिट्टमफाट झाली म्हणजे. तर कला विचारते की म्हणजे नेमकं काय, कसली फिट्टमफाट तुझी? तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं असे काय करतेस, विसरलीस का जेव्हा मला अस्थमेचा अटॅक आला होता तेव्हा तू तर मला हॉस्पिटलला घेऊन गेली होती, आज मग मी तुला हॉस्पिटलला घेऊन गेलो, त्यामुळे आता तुझे माझ्यावर कोणतेही उपकार नाही, सुटलो मी. तेव्हा कला म्हणते की हे बघ, ज्या रात्री मी तुला हॉस्पिटलला घेऊन गेले होते तेव्हा चूक तुझी होती, तू स्वतः आईस्क्रीम चोरून खाल्ले होते म्हणून तुला त्रास झाला. तर अद्वैत विचारतो की मग आज चूक कुणाची होती, तुझा हात धरून कोणी भाजला का? तर कला म्हणते की चांदेकर, कमाल झाली, कारण एरवी मी माझं असेच सर्व चालू असते, परंतु आज तू तुझ्यामुळे असे कसे चालू झाले, कसे हे? तर अद्वैत म्हणतो की हो, जे आहे ते आहे. कला म्हणते की हे बघ, माझा हात तर भाजलाच होता, परंतु त्यावर बाम मात्र तू लावले होते म्हणून आपल्याला डॉक्टरांकडे पळावे लागले, त्यामुळे ही सुद्धा चूक तुझीच आहे, काही फिट्टमफाट झालेली नाही, आला मोठा सांगण्यासाठी. तेव्हा कलाच्या लक्षात येते. कला म्हणते की एक मिनिट, तू माझ्या हाताला बाम लावला, ही तुझी चूक मी आजोबांना सांगेल म्हणून तू मला त्यांच्यासमोर इतक्या प्रेमाने घाईने वरती घेऊन आला ना, हे बरोबर ना, त्यामुळे उगाच मी तुला आगाऊ म्हणत नाही. आणि त्याच्यावर आगाऊ म्हणून ओरडते आणि बाहेर निघून जाते. तर आधीच सुद्धा म्हणतो की अति आगाऊ, प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःचंच खरं करत असते. आणि तेवढ्यात त्याच्या लक्षात येते की खऱ्याच्या हाताला इतके खरंच भाजलेले आहे, मग आमची डिझाईन जर हीच बनवत असेल मग आता ज्या डिझाईन्स बनवायच्या ते काम तर हिला आता लगेच करता येणार नाही, आणि जर मला वेळेमध्ये डिझाईन्स मिळाले नाही तर खरं काय आहे हे सर्व माझ्यासमोर येईलच. आणि हे सर्व शोधण्यासाठी तो लगेच सानिकाला फोन करतो. सानिकाला म्हणतो की उद्या सकाळपर्यंत मला 3 नेकलेस, 10 रिंग्स 5 पैंजणाची डिझाईन्स मला उद्या सकाळपर्यंत हवी आणि तीसुद्धा इंडो वेस्टर्न स्टाईलमध्येच हवी. तेव्हा सानिका म्हणते की ओके सर. तर अद्वैत म्हणतो की ओके नाही सानिका, पूर्ण अगोदर ऐकून घे. आत्ता 7 वाजले आणि उद्या सकाळच्या 7 वाजेपर्यंत मला हे डिझाईन्स हवे. मग तुझ्या मैत्रिणीला तू लगेच ते पाठवण्यासाठी सांग, जमेन ना हे सर्व? तर सानिका म्हणते की हो जमेन, तसं काही प्रॉब्लेम नाही अजून सर. तेव्हा अद्वैत गुड बोलून फोन ठेवतो आणि फोन ठेवल्यानंतर तो विचार करतो की बघूयात की आता उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत मी तर येथेच आहे आणि मी तिच्यावर लक्ष ठेवूनच राहणार. मग ती कधी काम करते, कधी काय करते हे तर आपण आता शोधूयात. त्यानंतर इकडे नैना आपल्या रूममध्ये आरशासमोर असते आणि ती काही ज्वेलरी शॉपच्या मॉडेलिंगसाठी प्रॅक्टिस करत असते की गळ्यामध्ये वगैरे नेकलेस घालून. राहुल हे सर्व बघून विचारतो की नैना काय करते? तेव्हा नैना म्हणते की अरे मी प्रोफेशनल मॉडेल वाटायला हवे, त्यामुळे कोणतीही गोष्ट मला प्रॅक्टिसशिवाय नाही करायची, म्हणून मी हे सर्व करते. तर राहुल म्हणतो की गुड. आणि तेवढ्यात नैनाच्या मोबाईलवर मिस्टर स्वामीनाथन यांच्या ऑफिसमधून मुलीचा फोन येतो आणि तर नैना खूपच खुश होते आणि मॅडम बोला असे म्हणते. तर ती मॅडम म्हणते, मॅडम आपल्याला उद्या ॲड कॅप्टनसाठी फोटो शूट करायचे, त्यामुळे मी तुम्हाला वेळ आणि ॲड्रेस पाठवते, तुम्ही तेथे येऊन पोहोचा. नैना तर खूपच खुश होऊन हो असे म्हणते, मी तेथे नक्की पोहोचेल, परंतु फक्त मला एक विचारायचे होते की उद्याच्या शूटचे पेमेंट साधारण किती मिळेल? तेव्हा ती मॅडम म्हणते की या कामासाठी तुमचे 5 ते 7 लाख असे मिळतील, पण तुमचे किती फोटो शूट करायचे आणि किती शूट होतील त्याप्रमाणे हे पैसे असतील आणि त्याप्रमाणे वर्कआउट जर व्यवस्थित झाले तर त्याप्रमाणे तुमचे पैसे सुद्धा हे वाढत जातील. तेव्हा नैना म्हणते की ओके, मी नक्की पोहोचेल, thank you, thank you so much आणि फोन कट करते. राहुल सुद्धा हे सर्व ऐकून खूपच खुश होतो. त्यानंतर इकडे कला ही झोपण्याची तयारी करण्यासाठी आपले आथरून करत असते. एका हाताने तिचे काम सुरू असते. तेवढ्यात तिला सानिकाचा फोन येतो. सानिकाचा फोन बघून कला विचार करते की सानिकाने यावेळेस फोन का केला असेल आणि लगेच फोन घेऊन विचारते की काय ग, काय झाले? तेव्हा सानिका सांगते की अद्वैत सरांचा फोन आला होता, त्यांना काही डिझाईन्स लगेच अर्जंट हवेत, मी तुम्हाला काय काय आणि कसे हवे त्याचा मेल केलेला आहे. तेव्हा कलाला टेन्शन येते. कला म्हणते की अर्जंट हवे, तर सानिका म्हणते की हो मॅडम, आणि काय झाले, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा कला म्हणते की अगं तसे काही नाही, तू काळजी करू नकोस, मी देईन तुला सर्व व्यवस्थित बनवून. आणि तेवढ्यात अद्वैत समोरून येतो. तर कला त्याला बघून म्हणते की नंतर बोलूयात आणि लगेच फोन कट करते. अद्वैत बेडवर बसतो तर कलाला विचारतो की काय, कुणाचा फोन? तर कला म्हणते की माझा फोन. अद्वैत रागाने म्हणतो की कुणाचा फोन म्हणजे मग इतक्या रात्री फोन कोण करते ते विचारले. कला म्हणते की काय रे, इतक्या रात्री मला कोणी फोन करू शकत नाही का? तुझी आई तर तुला बँगलोरवरून फोन करते ना इतक्या रात्री. अद्वैत म्हणतो की अच्छा, म्हणजे तुझ्या आईचा फोन आहे तसे सांग. कला म्हणते की आईचा नव्हता, माझ्या मैत्रिणीचा होता. तर अद्वैत विचारतो की कोण मैत्रीण? कला म्हणते की काय रे, तुला काय करायचे कोण मैत्रीण, आणि आता विचारशील की कोण मैत्रीण, कशी दिसते, कुठे राहते, तुला इतक्या चौकशा कशाला करायच्या, ती कशी का असेल? तर अद्वैत म्हणतो की हो, मला तर फरक पडत नाहीच, पण मी सहज विचारले. आणि आहेत ना तुला मित्रमैत्रिणी, दिसले तर नाही कधी?
कला म्हणते की हो आहे ना, खूप आम्ही खूप गप्पा करतो आणि कधी कधी एकत्र कामसुद्धा करतो. आणि तुला कशाला दिसतील, त्या माझ्या मैत्रिणी आहे, तुला काही अजून माहिती हवी का? अद्वैत म्हणतो की गरज नाही. तर कला ही बडबडत असते की इतक्या रात्री मैत्रिणीचा फोन आणि याला काय करायचे, प्रॉब्लेम आहे वाटतं. तेव्हा अद्वैत ते ऐकून म्हणतो की अजिबात नाही, मला तर असे वाटते की तू नेहमी दररोज काम आटोपल्यानंतर मैत्रिणीबरोबर गप्पा करत राहा, म्हणजे माझी तरी सुटका होईल आणि तुझी बडबड मला ऐकून घ्यावी लागणार नाही. कला म्हणते की हे बघ, खोलीत आल्यापासून तूच बोलतो, मी नाही बोलत आणि त्यामुळे सहन करते मी तुला, तू मला नाही. अद्वैत म्हणतो की हे बघ, आज रात्री मला खूप कामं आहेत, त्यामुळे मला खूप जागावे लागेल, तू झोप. तर कलाला आणखीन टेन्शन येते की आता हे डिझाईन्स कशा बनवायच्या. तर अद्वैत म्हणतो की तुझ्या हाताला दुखते लागले आहे, त्यामुळे मी तुला डिस्टर्ब नाही करणार, ओके गुड नाईट. असे बोलून तो लॅपटॉप घेतो आणि बेडवर बसतो. तर कलाला टेन्शन येते की आता जर हा जागा राहिला तर डिझाईन्स कशा बनवायच्या. अद्वैत पूर्णपणे कलाकडेच लक्ष ठेवून असतो आणि कलाला म्हणतो की तुला जर काही लागले तर सांग, काही दुखले बिखले तर. तेव्हा कला म्हणते की तुला काय करायचे, दुखले तर दुखले, माझ्यामध्ये सहनशीलता आहे, मी करेन सहन. तर आबा म्हणतात की असे कसे, तू तर लगेच आबांना माझी चुगली करशील की असा हा अद्वैत चांदेकर माझी काळजी घेत नाही, माझी चौकशी करत नाही, हात दुखला का वगैरे काही विचारत नाही. आणि कला म्हणते की हो केली ना आता काळजी, केली चौकशी, त्याबद्दल thank you. अद्वैत म्हणतो की welcome. तेव्हा कला म्हणते की हो, आजोबांना नक्की जाऊन सांगेन की अद्वैतने माझी काळजी केली आणि खूप चौकशीसुद्धा केली आणि मग ते ऐकून ते तुला शाबासकी देतील, खुश का तू? अद्वैत म्हणतो की व्हेरी गुड, पण आत्ता मात्र तू जाऊ नकोस आणि विचारू नकोस, कारण आबा झोपले असतील, त्यांना डिस्टर्ब करू नको, उद्या विचार तू सकाळी, त्यामुळे आता झोप. तर कला म्हणते की काय रे, मला झोप झोप करतो, तू सुद्धा झोप ना. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही नाही, मला खूप कामं आहेत आणि उद्या प्रेझेंटेशन सुद्धा करायचे, सकाळी ते डिझाईन्स येतील आणि ते डिझाईन्स आल्यानंतर मला डिरेक्टली. आणि परत म्हणतो की हे सर्व मी तुला का सांगतोस, प्रोफेशनलचा प्लॅन आहे, मी तुला का सांगत असेल. कला म्हणते की हो ना, खरे आहे अगदी, कारण मला कसे कळणार, मला काहीच कळत नाही. तर अद्वैत म्हणतो की मग कशाला विचारते. तर कला म्हणते की हे बघ, मी काही विचारतच नाही, तूच फक्त बडबड करत असतो आणि जरा बडबड कमी केली तर काम जास्त होईल असे तुला वाटत नाही का? अद्वैत म्हणतो की हे बघ, मला जमते काम करताना बडबड करण्याची, असे काहींनाच जमत असते, पण तू झोप ना, तू का मला सल्ला देतेस? एवढी तुझी काळजी घेतली, तुला विचारले हात दुखतो का, पण तू तर जागीच आहे, इतर वेळी तर बडबड करत असते, मला सकाळी उठून काम आहे, झोपून दे झोपून दे, मग आत्ता काय झाले, आत्ता का झोपत नाही तू, झोप ना मग तू. तर कला म्हणते की अरे मी तुला तेच सांगते की मला झोपायचे आणि तू काम करतोस, मग मला झोप कशी येणार? आणि बरेच दिवसापासून आपण एका खोलीमध्ये राहतो, मग तुझ्या लक्षात आले की काय हे मला माहिती नाही, लाईट असल्यानंतर मला झोप येत नाही. तर अद्वैत म्हणतो की असे एक काम कर, डोक्यावर पांघरून घे आणि उशी ठेव आणि झोपी जा. कला म्हणते की मला तशी झोप येत नाही, घुसमटायला होते. तर अद्वैत म्हणतो की मग नको झोपू.
जागीच राहा, पण मला रात्रभर काम आहे, तू मात्र डिस्टर्ब करू नकोस. तेव्हा कला म्हणते की गुड नाईट आणि मुद्दाम ती अंगावर आपल्या शाल घेते आणि झोपण्याचे नाटक करते आणि परत डोकावून बघत असते की अद्वैत झोपला की नाही आणि काय हालचाल दिसत नाही. मग तिला असे वाटते की झोपला की काय, म्हणून ती आपली मान वळून बघते तर अद्वैत जागाच असतो आणि तिच्याकडे हसून तो बघत असतो. कला म्हणते की काय रे माझ्याकडे का बघतोस? तर अद्वैत म्हणतो की तुझ्याकडे कुठे, माझी रूम आहे, मी कुठे बघेन. तर कला म्हणते की हो ना, मी विसरलेच होते, इकडे तिकडे बघण्यापेक्षा तू निदान स्वतःचे काम तरी संपव आणि मी जर तुझ्या जागी असते तर पटकन माझे काम संपवले असते. अद्वैत म्हणतो की माझे काम, तुझे कुठले काम, तू कुठे काम करतेस का? कला म्हणते की माझं काम असे नाही, तर माझे जर काम असते तर म्हटले मी. अद्वैत म्हणतो की ठीक आहे समजले. कला म्हणते की नक्की समजले ना, त्यामुळे आता आराम कर, या वयामध्ये असे जमत नाही. तर अद्वैत म्हणतो की शुक आणि असे डिस्टर्ब करू नकोस, मला खूप काम आहेत. आणि कला पुन्हा झोपण्याचे नाटक करून पुन्हा उठून पाहते आणि हा झोपला की काय, आणि अद्वैतला विचारते की झाले का काम? अद्वैत म्हणतो की नाही, बहुतेक रात्रभर जागावे लागेल, पण तू का उठली, झोप ना तू. कला म्हणते की हे बघ, मला झोप येत नाही, परवा तू घोरत होता म्हणून मी झोपू शकले नाही आणि काल मी घोरतो का घोरतो का असे विचारून मला झोपून दिले नाहीस आणि आज मात्र मला झोप येत नाही. तर अद्वैत म्हणतो की असे का? तर कला म्हणते की हो ना, दुसऱ्याचा तरी कधीतरी विचार करत जा आणि तुझे काम उरकून घे ना. अद्वैत म्हणतो की हो, कायम आपण दुसऱ्याचा विचार करत असतो, परंतु स्वतःच्या रूममध्ये आपण स्वतःचाच विचार करावा. तर कला म्हणते की हे बघ, तू दुसऱ्याच्या रूममध्ये सुद्धा स्वतःचाच विचार करत असतो. अद्वैत म्हणतो की कारण ती रूम माझीच आहे म्हणून तेथे सुद्धा मी स्वतःचाच विचार करत असतो. झाले का तुझे हे सर्व बोलून? आणि मनात म्हणतो की हिला असेच गोल गोल फिरून ही नक्की खरं काय आहे ते बोलेन, बघूया आपण ही किती वेळ खरं सांगत नाही ते. तर कलाला टेन्शन येते. कला त्याच्याकडे बघत मनात म्हणते की आज हा अति आगाऊ झोपायला तयार नाही आणि जर हा झोपला नाही तर मग मी काम कसे करू? तेव्हा अद्वैत लगेच तिला म्हणतो की ॲक्च्युली मी तुला म्हटलं असतो की तुलासुद्धा झोप येत नाही आणि मलासुद्धा काम असल्यामुळे झोप येत नाही, मी तर मग तुला म्हटलं असतो की तुझी ती रांगोळीची वही आहे ना, त्याच्यामध्ये डिझाईन्स तू बनव. कला लगेच उठते आणि काय काय म्हटलास? तेव्हा अद्वैत पुन्हा म्हणतो की मी तुला असे म्हटलो की तू पण जागी आहे आणि मी सुद्धा, तुझी ती रांगोळीची डिझाईन्स आहे ना, जो काही टाइमपास मग तू डायरीमध्ये इथेच बसून करू शकते, पण तुझ्या हाताला लागले मग तू कसे करणार? कला म्हणते की हो ना, आज तर शक्यच नाही, कारण पेन्सिलसुद्धा आता पकडता येणार नाही. अद्वैत म्हणतो की हो ना, पण आज काही उपयोग नाही त्याचा. तर कला म्हणते की अरे दुसऱ्याचा किती विचार करायला लागला तरी तू, आणि ते सुद्धा स्वतःच्या रूममध्ये. तर अद्वैत म्हणतो की आत्ता कळले का? कला म्हणते की हो, आत्ताच तुझ्यात बदल झाला, तो सुद्धा माझ्या सहवासामुळे. तेव्हा अद्वैत चिडतो आणि हे बघ, तुला झोपायचे असेल झोप आणि जागायचे असेल तर तू जागू शकते, परंतु मला डिस्टर्ब मात्र करू नकोस, मला खूप काम आहेत, रात्रभर जागून ती काम करायचीत. तेव्हा अद्वैत जागतो जागतो आणि त्यालासुद्धा झोप लागून जाते आणि तेवढ्यात तर काही वेळ वाया जातो आणि पहाटचे 4 वाजतात. तर कलाला जाग येते, कला उठते, मोबाईलमध्ये पाहते तर 4:15 वाजलेले असतात. तेव्हा अद्वैत झोपलेला आहे हे सर्व बघून कला लगेच कपाटामधून आपली ती ड्रॉइंगची वही घेते आणि या आगाऊमुळे मला रात्रभर वाया गेल्यामुळे डिझाईन्स तर बनवता आले नाही. आता तर 4:15 वाजले आणि 7पर्यंत सानिकाला मला सर्व डिझाईन्स या द्यायच्यात, म्हणून कला घाईने लगेच काम सुरू करते आणि 6:30पर्यंत कलाच्या डिझाईन्स अगदी घाईघाईत पूर्ण होतात आणि त्या पण अगदी छान आणि ती लगेच सानिकाला त्याचे सर्व फोटो पाठवते. अद्वैत मात्र झोपलेलाच असतो आणि कला ते सर्व सामान आटपून आपल्या ड्रॉवरच्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवून देते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये राहुल रोहिणीला सांगत असतो की मी नैनाला मॉडेलिंग करण्यासाठी फुल मोटिव्हेशन देतो आणि त्यात तिला ते स्वामीनाथनचे नवीन ज्वेलरीचं शूटसुद्धा मिळालेलं आहे. तेव्हा रोहिणी म्हणते की हे बघ, तू असे काहीतरी कर की त्या स्वामीनाथनच्या असाइनमेंटच्या दिवशी नैना दुसऱ्या कुठल्या तरी शूटला जाईल. तेव्हा राहुलने तो प्लॅन केलेला असतो. तर स्वामीनाथन हे त्या दिवशी खूप चिडलेले असतात. अद्वैत आणि कला तेथे आलेले असतात. अद्वैतला म्हणतात की अद्वैत, मला हे अजिबात आवडलेले नाही. तर अद्वैत विचारतो, नक्की तुम्ही कुणाबद्दल बोलता? तर स्वामीनाथन म्हणतात की तुमच्या भावाच्या बायकोबद्दल, नैना चांदेकर यांच्याबद्दल, आणि त्या ह्या असाइनमेंटच्या मेन मॉडेल आहे हे तुम्हाला माहिती नव्हते का? तर ते ऐकून कला आणि अद्वैतला तर धक्काच बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.